सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी पुणे बाजार समिती असेल, मुंबई बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, धाराशिव बाजार समिती असेल, त्या ठिकाणी धुळे बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमधील बाजारभाव त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 43 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 7200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8000 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झाली बघा 2800 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो हरभऱ्याला मलकापूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 5845 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे मुंबई. आवक झाली बघा 1549 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी काबुली हरभरा. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो दुधनी. आवक झाली बघा 275 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5970 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे जळगाव. आवक झाली बघा 7 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 6400 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली 1850 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5565 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5720 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो सोलापूर. आवक झाले बघा 133 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हरभऱ्याला सोलापूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 5825 रुपये. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अमरावती. आवक झाली आहे 2971 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 5600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 5770 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो अकोला. आवक झाले बघा 50 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5870 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5870 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 700 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5445 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5930 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा.